Welcome to the new vlog guys. आम्ही गारगावमध्ये आलो आहे. काल पण आलेलो, संध्याकाळी आलेलो आणि आज परत आलो. येतात. कुकी पण आहे.
तिथं आल्यावर ते बोलतो ते. काल चहा पितो का रे?
काय बोल.
त्यांना टाक बरं.
हम्म. ये ये. हम्म. हम्म. काल्या ये.
काय ठीक आहे, खातो ये. हम्म, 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 हम्म. गरम होतंय काल्याला, गरम होतंय. हम्म. ए कालू.
बाबू गेला खेळाय तो धर.
हम्म, जेवण.
काय रे, अंग धवलास लगेच? ये ये इकडं धरा पाय.
हम्म.
हम्म, भूक लागली असेल.
जा.
बोला रे तुम्ही, तुमच्याशी बोलेल, ओळखीचे दिसतात ना.
बोला रे, तुम्ही बोला आता.
हम्म.
तो पळतो ये.
मोटर नाही चालू केली ना.
गेला.
इकडं चल, चल तिकडं.
काल्या.
काल्या, काका कुठे? काका, काका.
हे बघ तुला खाऊ धर कालू, खाऊ धर. हे बघ खाऊ, हे खाऊ ग. घे, तुझ्या मित्रांना रोज आम्ही घालतो. घे कालू, कालू घे कालू, खा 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 कालू, खा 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 खा, घे घे घे. काय त्याला शेव आवडते. वा वा, घे घे. तुझे कानात होते पण तो पुचत ना. घे कालू, ए कालू,
का?
पाणी पी, पाणी पी, पाणी पी, तहान लागली बघ.
हम्म, पाणी पी. आंघोळ पण मग कशी केली तिने त्याच्यात.
हो कालू, ए कालू,
आंघोळ केली.
बोल रे.
कालू, आई कुठे गेली? आई, कालू, आई, बाबा, कालू, बाबा, कालू, बाबा,
काकू सांगतो, बाबा सांगतो, बाबा बाबा ये बाबा बाबा ये बाबा.
बाबा, काका,
ते बाबा एक पाण्यामध्ये
बाबा, बाबा, ये ये ये.
तो तो जाऊन बस.
जाऊन बसते बा, त्यात पाणी प्यायचं पाणी.
ते पाय अयो.
हा?
बाबा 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 ये ये बाबा बाबा ये ये.
बोल मग आमच्याशी. हा मग बोल ना तू, बोल आमच्याशी.
मग
कालू बोल ना.
तू बोलत नाही ना?
बाय.
चल आम्ही चाललो आता, चला चला. ये तुला खाऊ आणला, ये ये खाऊ देते, ये खाऊ खाशील ना? हा मग गोड खातो ना तू, ये तुला खाऊ देते. दर तुला खाऊ आहे.
बस कुकी.
हा तुला खाऊ आणला बघ. हा बघ, हा बघ.
ए बाबा, कुकीला इथे पकड ना. कुकीला इथे पकड. हा बोलतो.
आम्ही चाललो,
काय बोलतोय काय?
चाललो.
अरे कुकीला पकड मम्मी तू.
चाललो आम्ही, चल आम्ही चाललो.
बाय काल्या.
हा बाय बाय.
काय बाय काय म्हणतो तो?
काय
काय काय
बाय, आम्ही चाललो, आम्ही चाललो, आम्ही चाललो आता.
चाललो आम्ही,
येतो तू?
चल कालू आम्ही चाललो.
चाललो आम्ही. बाय बाय. काय हा म्हणतोय.
चाललो, जातो आता. हा हा
हा बाय काले बाय. हा
हा हा हा
कुकीला आवाज दे ना, कुकीला आवाज दे.
ए यू यू बोल, यू यू.
दुसरं दुसरं बोल.
कुकीला आवाज दे. कुकी,
हा आम्ही चाललो आता.
कुकीला आवाज दे ना.
हा
You you
हा चाललो आता आम्ही.
you you
चला चाललो.
बाय. चाललो आम्ही, बाय. काय
हा बाय बाय. काय काय काय
चाललो आता. येतो?
तू येतो का?
हा चल येतो,
चल येतो का?
चल.
येतो येतो आमच्या बरोबर.
हा
हा चला.
हा येतो, चल मग चल.
बाय
खाऊ खा. हा त्याला ना खाऊ खा.
बाय बाय. आम्ही चाललो,
हा
हा चाललो चाललो.
चाललो आता आम्ही.
हा
चाललो.
तू काय करतो काल्या? काय
काल्याला काय खायला देऊ?
काय
येतो का आमच्या बरोबर? हा चला, येतो आमच्या बरोबर?
चल येतो तू
येतो.
काल्या? येतो काल्या? काय करतो?
त्याचं घर इथे नाही असं.
हो काय करतो तू?
काय करतो?
येतो का तू? आम्ही चाललो, आम्ही चाललो.
येतो.
येतो तू काल्या? येतो?
हा चला चला, कुठे येतो?
हा येतो. चल येतो,
चला आमच्या बरोबर येतो. चला
चल येतो,
चला आमच्या बरोबर येतो ना? जा.
चल काल्या, चल चल.
काल.
आता काल्याला भेटलो आणि निघालो जायला. आता शेवट शेवट एकदम चांगला बोलत होता तो, काय विचारत होता. परत आम्ही त्याला बोललो आम्ही चाललो, तर हा सांगत होता. त्याला विचारलं मी येतो का तू, तर हो बोलत होता. आणि चाललो होता.